काय? अरे वा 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 वा, जोरात काम आहे.
आवाज आला तेव्हा म्हटलं तो तारामुळे.
हे बघ, काय भारी आले ना. नादू महाराजांची कविता आहे त्याच्यावरती. म्हणजे तू काय म्हणलास आता की भेड झालंय हे, आता हे पांढरं पडायला लागलं ना आणि हे आहे तर पानं ही पिवळी पडणार ना. नादू महाराजांची कविता आहे. ज्वार उभार गर्भार, ज्वार उभार गर्भार, हिरव्या पदराला जर.
हा.
ज्वार उभार गर्भार, हिरव्या पदराला जर, निर्या चाळताना वारा घुसमटे अंगभर. मस्त आहे का नाही? ज्वार उभार गर्भार, हिरव्या पदराला जर, निर्या चाळताना वारा घुसमटे अंगभर. मस्त आहे का नाही? असा तो हुरडा आणि बरंच कंच काढलं चांगली वाटतं.
काय आता म्हणलं ह्यो बादला.
पण ही जरा कुठली ज्वारी आहे ही? नाही, नाही, दगडी ना.
दगडी.
आणि दगडी दुसरी कसली असायची? बेंद्री. आता
दगडी बेंद्री, बेंद्रीचं काय होतं पाखरू.
पण आता तू खळं करतोस का? नाही ना? मला आठवते, या वेळेला खळं करायला सुरुवात करायची. मग आता ज्वारी काढायची म्हटली की खळ्याला सुरुवात करायची आणि मग पाटाचं पाणी आणायचं, डोकरनं टाकायचं, शेरानं हे करायचं, बैलानं तोडवायचं. बैलानं तोडवायला तो काय मजा यायची ना, तो टिंबा.
मित्रांनो, याला म्हणायचं माणुसकी. खरं आहे मित्रांनो, तुम्ही लाखो रुपये कमवा, पण गावची नाळ आणि जुने जुने मित्र खरंच विसरू नका. जरा माणूस थोडं जरा चार पैसे जरा जवळ आले ना, माणूस लगेच उड्या मारतो, गावाला विसरतो, भावाला विसरतो. पण मित्रांनो, एवढा मोठा माणूस आहे, एवढा पैशाला माणूस आहे, पण त्याची गावची नाळ बिलकुल तुटलेली नाही. त्याची भाषा पण बघा, भाषा पण ऐका.
काय गोट्या, काय तुझं नाव? केदार. कुठे बैल कुठे? ज्वारी इकडेच चांगली आली, इथे एवढी का बारीक आली?
पाणी.
काय पाण्याचं काय झालं? बरोबर नाही रे. कुठे गेलं शोभा? कुठे काय करतात? कोरड्याचं काय? मग ते लांब आहे का इथंच आहे? होय. तुझं लग्न झालं का नाही? कधी करायचं? हा, अरे वा, पहिलं हिवय. कुठे गेलंय?
माणुसकी जपणारा माणूस.
होय शिवशो, अरे इकडे ये. हॅलो, अरे इकडे.
रस्ता मिळाला झालाय.
हा रस्ता काय वेळा इकडून तुला काय आता आयुष्य गेला की ह्याच्यात?
ये इकडे.
हा?
अरे आयुष्य गेलं नाही या. तुझं पोरगा सांगत नव्हता काय पण म्हणा, बैलाला म्हणतोय काय पण म्हणा, बैलाचे लाजतोय बघ तुझा पोरगा.
हो.
फोन आले बघ की.
या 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 या.
काय फोन मध्ये तुला होतोय?
हॅलो हॅलो, आला आलाय.
कोणाला फोन लावलाय? हा.
काकाला बोला. काय बघ अविनाश? हा, नाही नाही, सांगितलं नाही, मुद्दामच म्हटलं राहणार होत. अलकाला का नाही आणली?
अलका.
काय रे, का पोरग बी अजून होतं यार नाही.
पोरगा आला होता, पण त्याचा उद्या कॉलेज आहे, त्याला उद्या जायचंय. अलकाच्या भावाच्या दुकानाचं उद्घाटन होतं सकाळी, त्यासाठी ती गेली.
बर.
तुझ्या हुरड्यासाठी मी थांबलोय.
आणि शो म्हटलं आम्ही जाणार आहे बाहेर.
आजचं कॅन्सल केलं ना.
बर बर.
शिवजा सैजा, शिवजा सयाजाची जोडी अंतरंग खोली, शिवजा सयाजाची जोडी अंतरंग खोली, मैतर जीवाचे माझे सोन्यावानी, वा मैतर जीवाचे माझे सोन्यावानी. अय सैजा, चल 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 चल.
तुझं काही वेळ मिळत नाही तुला. आला मग पळतोय तिकडं पळतोय.
आता मागं आलो तेव्हा आंबे आले होते, आता लय मोहर आले रे.
मोहर आलाय, झडतोय ह्या आबाळानं.
होय ना?
मग काय तेव्हा की आबाळानं झाला खाली नुसती हे झाली, पण आज जरी लागली.
मागच्या वेळेला आंबेच आंबे होते, आता मोहरच मोहर आहे. हे उसाचा काय परत येणार रे फुटून मग.
हा, आता हे तुटून गेला.
फुटवा. हो, आंबे बंद करायचे का? कुठे टाकली आगती, कुठे गेली?
काय तिथं आंब्या खाली.
शिवजा सैजा.
हे बघ की आता.
एक आंबा लागला की चांगला सेंद्र आंबा, अजून बाट नाही धरली तर.
अरे आत्ताच हे हो की बारीक बारीक आहे.
पण चांगले आले ते.
आल्या तर मग झडलं ना.
आता एवढं छाटणारच की.
आबाळ नाही नाही, असं आबाळ आलं की झडा नाही पहिला.
अरे झाडा नाही पाहिजे का? एवढं एवढं राहायला 15 आंबे लागले तर हे टिकल का फांदी? काय अरे वा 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 वा, जोरात काम आहे.
आवाज आला तेव्हा म्हटलं तू ताराबळ ताराबळ सगळ्या जिथल्या तिथं करत आता मी कणसच मग हे करत होतो, मोडत होतो.
जोरकस जोरकस काम आहे राव. काय कर?
म्हटलं आता हे थोडं असं का
अरे वा, नाही नाही, असू दे, असू दे. अरे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
लागतं हे मोहर आहे खाली लाग.
माणुसकी जपणारा माणूस.
मोहर झाड रे जरा. आंब्याचा मोहर ना आंबा उतरत नाही ना?
हा? नाही नाही, तसं. आता ते काय मेलेलं आहे. अरे हो की शेकटी पेटवून तयार सगळं ओके केलं का नाही?
पेढं आणलं तुला.
त्या फरसाण इथे गुळ शेंगा.
होय.
तुला काय खायचं खा.
चाल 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 बिगी बिगी. अरे शिवजा चल.
लोळायचं हातावर आता ह्याच्यावर.
पोत.
गोट्या आतली पोतं आण रे.
त्याला काठी नाही होईल.
ते बघ की काटे हे बघ, हे सगळं तिथलं तिथं केलंय.
इकडे इकडे.
काय करतो?
ए शिवजा सैजा.
ते उद्यासारख्या
हा, ह्याला मारायचंय. पहाटे 4ला खात होतो आम्ही उठून इथंच का रे?
हा मग.
मग 4ला ओरडा भाजून खाऊन मेहनत मारून.
हा, जोर मारायचा, बैठक मारायचं. आता शिजू दे. काय करायचं?
गेला की गेला मग म्हणलं तर का.
आता पहिली हुरडा पार्टी नसायची ना, हुरडा आपलं खायचे. आता हुरडा पार्टीची हॉटेल झालेत, माहितीये का तुला? अ शोभा,
बघ आहे बघ.
तुला माहिती आहे का आता हुरडा पार्टीची हॉटेल झाले.
होय.
त्याचं नाव पण हुरडा पार्टी ठेवतात. आणि तिथं हुरडा पार्टी म्हणजे काय असतं, पार्ट्या बिर्ट्या करतात मला. हे बघ काय भारी आले ना. नादू महाराजांची कविता आहे त्याच्यावरती. म्हणजे तू काय म्हणलास आता की भेड झालंय हे, आता हे पांढरं पडायला लागले ना आणि हे आहे तर पानं ही पिवळी पडणार ना. नादू महाराजांची कविता आहे, ज्वार उभार गर्भार, ज्वार उभार गर्भार, हिरव्या पदराला जर.
हा.
ज्वार उभार गर्भार, हिरव्या पदराला जर, निर्या चाळताना वारा घुसमटे अंगभर. मस्त आहे का नाही? ज्वार उभार गर्भार, हिरव्या पदराला जर, निर्या चाळताना वारा घुसमटे अंगभर. मस्त आहे का नाही? असा तो हुरडा. आणि बरंच माणसं काढलं चांगली वाटतं.
काय आता म्हणलं ह्यो भरला.
पण ही जरा कुठली ज्वारी आहे ही? नाही, नाही, दगडी ना.
दगडी.
आणि दगडी दुसरी कसली असायची? बेंद्री. आता
बेजरीचं काय होतं बाबा.
माणुसकी जपणारा माणूस.
पण आता तू खळं करतोस का?
आता
नाही ना? मला आठवते यावेळेला खळं करायला सुरुवात करायची. मग आता ज्वारी काढायची म्हटली की खळ्याला सुरुवात करायची आणि मग पाटाचं पाणी आणायचं, डोकरनं टाकायचं, शेरानं हे करायचं, बैलानं तोडवायचं. बैलानं तोडवायला तो काय मजा यायची ना, तो टिंबा ते त्याला काय म्हणायचं, खळ्याच्या मध्ये असतं त्याला तेवढा तेवढा टिंबा काय म्हणतात.
असा हिथं बी हे करत होतो तेवढा समाधी तेवढा लावायचा.
या संभाजीराव, हे बघा, हे अरे हे जळलं जळलं, हे जळलं.
बघ रे सभा चोळून दे, चोळून दे.
बर
काय
भाज्या भाज्या
लाव
चाल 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 अरे शिवज्या
असं गोल भाजत नसतं.
इतके पण फिरवायचे तर बाहेर
गडबड करू नका, गडबड करू नका.
शिस्तीत होत्या.
हा, एवढीच कणसं राहिली.
आय आलो आईला हे काय द्वारे आहे हे? हा
मग आपलं
लय करपू नका रे. समोर समोर वर ठेवू की ते वर ठेवू म्हणजे वापरत.
तुम्ही खावा की.
हा मी काय लागतं का चांगलं?
लय भारी, लय दिवसांनी हुरडा खाल्लाय का?
लय दिवसाला लेखा किती
मी पण लई वर्षांनी खाल्लं.
नाही हजर नाही, हजर नाही, नुसतं पळतोय.
नाही नाही, आपण असे आगती टाकून हुरडा असं नाही, ते हुरडा पार्टी म्हणतात, ते कुठेतरी विकत आणतात. पण तो कसा असतो माहिती का?
असते काय
नाही, ज्वारीला कुठला तरी हिरवा कलर मारतात, ज्वारी भिजवतात आणि त्याला हिरवा कलर लावतात आणि तो हुरडा विकतात.
हे कसं आहे
ते म्हणतो ना, त्यामुळे मग म्हणलो जाऊया आता.
अरे, ह्याला खत कुठलं घालतात?
त्याला शेणखत
बाकी नाही ना काय?
नाही नाही एरिया फेरिया नाही, म्हणजे माझ्याकडे शेणखत भरपूर असते ना, शेणखतावच आहे.
जरा
हे बघ, हे चोळलेलं असतं ना, त्याचं पण नंतर दुपटून जाळे काढायचं.
हा त्याला
काय कराय?
त्याला ते साधं पोत पाहिजे हो.
हो हो.
छोटं शिंकुटं टाका, शिंकुटं टाक.
साधं पोत्या बी आहे. हे डॉक्टर हा
पूर्वी कसं शिवजी, आम्ही इकडे हुरडा करायचं म्हणलं की मग आम्ही तिकडे राहणार नाही, गुरं पाखरं राखता राखता.
हो.
मी एकदा नाटक केलं होतं, पाखरं राखायला मला पाठवलं, पूजा होती. आणि तेव्हा पूजेला माहिती आहे, पाटील होती उत्तर पूजा.
थंडी खूप ना, पाखरं म्हणजे जेव्हा राखायला आली ना तेव्हा थंडी खूप होते आणि जत्रेनंतर आपल्याला राखायला यायचे ना,
माणुसकी जपणारा माणूस.
राखायला ज्वारी आगा पासायची.
आगा बसायचे.
आता काय निघायच्या ज्वारी, पण आता नाही.
तर तेव्हा आम्ही पहाटे मला आईनं ना एवढा प्रसाद दिला का तर जा तिकडे पाखर राखायला म्हणून, नाही तर प्रसाद पूर्वी एवढंच द्यायचे ना.
हो.
तर माझ्या तुला एवढा प्रसाद जा, खात नाही आलो.
खाली
आणि हल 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 पाखरं गाणी, तेव्हा दादा कोंडकेची गाणी बिणी असायचे ना.
हा.
तर त्या जत्रेत मी काय ऐकलं होतं, एक तुला आठवते, जत्रेत एक कॉमेडी सीन केला होता. म्हणजे आता त्यावेळेस
हो बाबी, मग आठवतं काय? हा इकडं आपण तू नटलास आणि मग गेलो जत्रा तिकडे.
नाही नाही नाही, नाटकाचं नाव सांगतो. एक होतं काय होतं?
आपण आपण देतो.
तर पाखरं राखायला गेलो तर तो काय करतो, सगळीकडची पाखरं बोलवतो आणि पाखरांना म्हणतो खा. तर असं ती गमतीचा पाठ.
पाखरांनी खाल्लं चांगलं असतं बरं का पण.
हो.
आता पाखरं येत नाहीत ना?
पाखरं कधी त्यांना भूक लागली की येतात, त्याचं काय टायमिंग नसते. सकाळी उठल्या उठल्या येतात, कारण ते अन्न शोधायला जातात ना, मग संध्याकाळी परत येतात, मग दुपारी एवढी नसतात.
आता हे त्यांचं खाण्याचं टायमिंग आहे. उन्हात बसत नाही. आता राखावं लागत नाही. काय काय त्याला राखायचं, तिने तर कुठं जायचं? आपल्या जेव्हा तर त्यांचं सगळं त्यांनी खाऊन राहिले ते आपलाच.
काय झालं?
हा. माणसं हौसानं घेऊन पाळतात. आपल्या इथं निसर्गात आहेत की.
शिवशंभूच्या राया, तुझी आबाळागत माया, तुझ्याच घामान शेत डोलत्यात.
हुरडा कधी काय चालू झालं काय?
पहाट पहाटच सकाळ सकाळचा व्यायाम करायचा आणि रतीब काय तर हुरडा, शेंगा, पहाटाचा व्यायाम करायचा.
हा. बर.
गव्हाचा गव्हाचा चीक.
ची गव्हाचा गव्हाचा चीक खाल्लाय का कधी?
म्हातारी काढून देत होती.
अरे आम्ही तर पाखर राखायला असायचो नाही बघ, त्या कोपऱ्यावरती भाजलेल्या शेंगा, त्या कोपऱ्यावरती आवळा,
बर.
हो, आवळा बी बांधून ठेवायचा.
दुसऱ्या कोपऱ्यावरती बिबिया, बिबियाच्या आणायच्या माळा वर ओवायच्या आणि ते ठेवायच्या.
हा, वा वा.
नंतर गाजर असायची, आता काय करत गाजर लावले तर हा, तर गाजर
हा, अरे उशिरा पाहू.
तुम्ही पाणी द्या बघ, मग तुम्हाला सगळे
बर का. आणि त्या बिबियाच्या माळा ना नंतर ते अशा रुद्राक्ष घातल्यासारख्या लावायच्या.
विनय लाईट असल्यामुळे लाईट.
होय, रुद्राक्ष घातल्यासारख्या त्या माळा घालायच्या.
हो,
आणि परत काय करायचं माहितीये का, माळा दडवून ठेवायच्या, कारण ते बिबिया ना लय कष्ट घेऊन आणायला लागतात, त्याचा चिक बीक अंगावर उठतो, मग त्या दडवून ठेवायच्या, म्हणजे कोणाला मिळणार नाही असं.
रस्त्यावर नाही हो, काही हो.
हे बघा कुठे आता
ते कंस आणू का रे?
नको.
होय ना हवी.
जरा पकड एक मिनिट. खा की तू.
मी खातोय.
कुठं खातोय? मी पण घातलेलं बघितलं नाही. हा.
मी खातोय बाबा.
अरे वा.
मग.
शिवच्या सयाजाची जोडी अंतरंग खोली, शिवच्या सयाजाची जोडी अंतरंग.
माणुसकी जपणारा माणूस.